भाऊसाहेब वाकचौरे यांची तयारी चालू आहे आणि काँग्रेसकडे वर उत्कर्ष रुपये यांची जोरदार तयारी चालू आहे. अनिश्चित मतदारसंघ कोणाला सोडला जाईल?
आता हा मतदारसंघावर शिवसेनेने पण दावा ठोकलेला आहे की शिवसेनेला हा मतदारसंघ पाहिजे. आणि त्या दृष्टीने जर बघाल तर शिंदे गटाने पण लोखंडेंसाठी जो दावा ठोकलाय, पण RPIचे आदरणीय राष्ट्रीय नेते रामदास आठवले साहेबांनी पण घोषणा केलेली आहे की त्यांना शिर्डीमधून लढायचंय आणि वंचितची पण मागणी आहे की आम्हाला पाहिजे आणि वंचित आहे शिवसेनेबरोबर. त्याच्यामुळे सगळ्यांचीच मागणी आहे की शिर्डी मतदारसंघ मिळाला पाहिजे. तर त्याच्यावर निर्णय आमचा हायकमांड घेईल की कशा पद्धतीने आणि कोणता उमेदवार आपल्याला द्यावा लागेल, तर त्याचा निर्णय हायकमांड घेईल. पण आमची ही मागणी आहे की शिर्डी मतदारसंघ काँग्रेसला मिळावा, ही मागणी आमचीही आहे, कारण काँग्रेसचं खूप चांगल्यापैकी इकडे बलस्थान आहे. त्याच्यामुळे
सर, राज ठाकरे आणि शिंदे मुख्यमंत्री यांच्या भेटी ज्या आहेत त्या अलीकडच्या काळात वाढत चालल्या आहेत. या भेटींकडे तुम्ही कसं बघता?
नाही, राज ठाकरेंच्या भेटींकडे काय बघायचं, त्यांना किती मतं पडतात आणि कशासाठी त्यांचे उमेदवार उभे राहतात हे महाराष्ट्राने बघितलंय. त्याच्यामुळे आता त्यांच्याकडे तेवढं लक्ष देण्यात काही अर्थ नाही, त्याच्यामध्ये उतरत.
आगामी लोकसभा निवडणुका येत आहेत, कशी महाराष्ट्रात काँग्रेसची तयारी सुरू आहे?
काँग्रेसची पूर्णपणे तयारी आमची झालेली आहे. आम्ही तर प्रत्येक जागेवर आम्ही उमेदवाराची मागणी केलेली आहे, म्हणजे आमची तयारी सगळ्या बाजूनी आहे. उद्या परिस्थिती काही आली तरी काँग्रेस प्रत्येक परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज आहे. आमची बूथ बांधणीची कामं सुरू झालेली आहेत, ऑलरेडी संपायला आलेली आहेत. आमचे BLAच्या नेमणुका आहेत त्या सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. प्रत्येक बूथवर आणि प्रत्येक तालुक्यावर काँग्रेसची बांधणी ही पूर्णपणे चालू आहे. काँग्रेस पक्ष म्हणून आणि महाविकास आघाडी म्हणून पण आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरतोय. महाविकास आघाडी आणि इंडिया जे गठबंधन आहे याला कमीत कमी 40 ते 42 जागा महाराष्ट्रात मिळतील आणि ही काही आमची भाजपच्या बावनकुळ्यांसारखी हवेतली बडबड नाही आहे, तर जमिनीवरची परिस्थिती आहे. कारण महाराष्ट्रातला शाहू फुले आंबेडकरांचा प्रत्येक मतदार, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा प्रत्येक मतदार हा भाजपच्या राजकारणाला आणि खास करून गलिच्छ राजकारणाला आणि महागाईला विटलेला आहे आणि या सगळ्याचा परिणाम त्यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच दिसेल. इंडिया आणि महाविकास गठबंधन आम्ही कमीत कमी 40 ते 42 जागेंवर आमचा विजय हा सुनिश्चित आहे. आणि म्हणून ह्या प्रकारच्या दंगली म्हणा किंवा रामाच्या बाबतीतलं वातावरण म्हणा किंवा मराठा ओबीसींचं भांडणं म्हणा, या सगळ्या गोष्टी भाजप त्याच्यासाठी करायला तयार आहे महाराष्ट्रात.